कल्याणच्या नांदिवली परिसरातील एका खाजगी रुग्णालयात मराठी तरुणीला परप्रांतीय व्यक्तीनं अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. मुख्य आरोपी गोकुळ झा यानं या तरुणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत जमिनीवर फरफटत नेलं, ज्यामुळे तिच्या मानेला आणि तिच्या छातीला गंभीर दुखापत झाली आहे. मानपाडा पोलिसांनी गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित झा यांना नांदिवली भागातून अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोकुळ झा हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत. आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास दोन्ही आरोपींना कल्याण न्यायालयात हजर केलं जाणार आहे. गोकुळ झाच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे पोलीस त्याच्या सखोल चौकशीसाठी पाच दिवसांच्या कोठडीची मागणी करणार आहेत. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या इतर संशयित नातेवाईकांचीही चौकशी करून त्यांना अटक करण्याची शक्यता आहे. या प्रकरणानं स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय.
आम्ही नेवाळी नाक्याला चाललो होतो, तेव्हा रस्त्याने आम्हाला जाताना एक असा संशयित असा वाटला. त्या संदर्भात आम्ही तेव्हा त्याला हे केलं आणि त्याला ताब्यात घेतलं शेवटी आम्ही.
कुठे ताब्यात दिलं तुम्ही? कुठले पदाधिकारी
आता पोलीस स्टेशनला. आता मी मनसेचा पदाधिकारी आणि मला दुपारी झाल्यामुळे हा तो संशयित असा आरोपी वाटतोय. त्याला आम्ही दिलेला आता.
कुठे जात होता? काय माहिती घेतली तुम्ही?
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही डायरेक्ट हा उचलला, टाकला, गाडीत भरला आणि आणलेला आहे.
काय चौकशी केली का तुम्ही त्याच्याकडे?
कोणा?
त्या आरोपीकडे काय चौकशी?
काही नाही, काय नाही, चौकशी काही नाही केली आम्ही. त्याला आणून त्याला डायरेक्ट आता इथं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला त्याला जमा केलेला आहे आणि त्याची माफी पण मागायला लावलेली आहे आम्ही त्याची, की बाबा मराठी माणसाचा अपमान झालेला आहे, त्याची आम्ही त्याला हे पण केलेलं आहे, योग्य त्याला समज पण दिलेलं आहे.